स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी निवडणूक विभागाने अद्यापर्यंत मतदार यादी प्रसिद्ध केली नाही. अद्यापर्यंत आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली नाही. अशी परिस्थिती असताना देखील पैठण नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी शहरातील सर्वच पक्षाचे मातब्बर उमेदवार आतापासूनच गुडघ्याला बाशिंग बांधून निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झाल्याचे बघायला मिळत आहे.
न्यायालयाच्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये होणार आहे. त्यानुसार पैठण नगर परिषदेची निवडणूक होणार असल्याने नगराध्यक्ष पदासाठी पैठण शहरातील सर्वच पक्षाचे पुढारी आतापासूनच उमेदवारी मिळावी यासाठी आपापल्या नेत्याकडे साकडं घालत असल्याचं दिसून येत आहे. पैठण शहर आणि तालुक्यात भुमरेचं वर्चस्व आहे, त्यामुळे शिंदे शिवसेनेकडून इच्छुकांची संख्या अधिक आहे. यामध्ये शिवसेना शहर प्रमुख तुषार पाटील, माजी नगरसेवक भूषण कावसनकर, किशोर तावरे, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी हे 4 जण दावेदार मानले जात आहेत. उमेदवारी आपल्याला मिळेल अशा आविर्भावात शहरभर मतदारांशी संपर्क साधताय. त्यातच माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी हे दुसऱ्यांदा नगराध्यक्ष पदाचं स्वप्न मनी बाळगून दिवस रात्र शहरात गल्लोगल्ली फिरताना दिसताय. गत विधानसभा निवडणुकीची मतदानाची आकडेवारी बघता पैठण शहरात शिंदे शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या दोन्ही पक्षाचं प्राबल्य आहे. गतवर्षीच्या नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपचे सूरज लोळगे हे नगराध्यक्ष म्हणून मोठ्या मताधिक्याने निवडून आले होते. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात भरघोस निधी आणून शहरभर विकास केला. यावेळी देखील भाजपकडून फक्त एकमेव सूरज लोळगे हे इच्छुक आहेत. दांडगा लोकसंपर्क, कार्यकर्त्यांची मोठी फळी त्यांच्यासोबत असल्याने या निवडणुकीत लोळगे हेच बाजी मारतील असा प्रबळ दावा त्यांचे समर्थक आतापासूनच करतायत. उबाठाकडून शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष दत्ता पाटील, माजी नगराध्यक्ष राखी परदेशी यांचं नाव चर्चेत आहे. दुसरीकडे काँग्रेस पक्षाकडून मुस्लिम चेहरा आणि तीनदा नगरसेवक राहिलेले हसनुद्दीन कट्यारे हे सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी तयारीला लागले. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून एकमेव जितू परदेशी यांचं नाव चर्चेत आहे. गेल्या 2 वर्षापासून जितू परदेशी हे शहरात विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून शहरवासियांच्या संपर्कात आहे. तर शरद पवार राष्ट्रवादी गटाकडून शहराध्यक्ष उमेश पांडुरे यांचं नाव चर्चेत आहे. वंचित बहुजन आघाडी आणि MIM कडून अद्याप कुणाचं नाव पुढे आलं नाही. शिंदे शिवसेनेकडून शहर प्रमुख तुषार पाटील प्रबळ दावेदार मानले जात आहेत. भूषण कावसनकर आणि सोमनाथ परदेशी, किशोर तावरे हे देखील तयारी करतायत. Gautam Bankar, MCN news, Paithan.